आत्मबल, मनोबल हे पाहिजेच. तो आत्मविश्वास. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. बुलंद हौसला.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावचे उपसरपंच संजयराव फराटे आपणही आपल्या सर्व सहकाऱ्यांसमोर या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून या ठिकाणी तालुक्यातील पहिलवान मंडळींच्या वतीने सहर्ष स्वागत.
तयार आहे, सगळं तयार आहे. आपला गॅप पडतच नाही अजिबात. त्यामुळं कारण
टार्गेट 129 कुस्त्या पूर्ण करायच्या आहेत, त्याशिवाय जायचं नाही.
होणार, करणार पूर्ण.
रात्रीचे नाना 12 वाजून दे,
कितीही वाजू द्या, 12 तास आपला स्टॅमिना आहे.
हा अजिबात सुट्टी नाही कोणाला आज.
अजिबात नाही, 12 तास स्टॅमिना आहे आपला. फक्त आता पैलवान आणि
महाराष्ट्रातला असा एकही तालुका नाही की एवढे पैलवान या शिरूर तालुक्यात पैलवान कुणाकडे नाही.
यस यस करेक्ट. नाही ते सारथा मी सगळीकडेच सांगतो. शिरूर मल्ल संबर महाराष्ट्र केसरी झाली की शिरूर केसरीची लोक वाट पाहतात आणि म्हणून शिरूर तालुक्यातल्या पैलवानांना
या तालुक्यातील नामवंत मल्ल, पुणे जिल्ह्यातील नामवंत मल्ल संभाजी नाना फराटे या ठिकाणी आपले स्नेही, काय नाव आहे तुमचं? अण्णा भंडालकर, आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत. धन्यवाद साहेब. स्टेजवरती जाऊन स्थानपन्न व्हा आपण, जा.
मान स्टेजवरचाच मिळाला.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं माजी उपसरपंच संजयराव फराटे, कैलास तात्या फराटे, बाळकाका फराटे, बाळूआबा जगताप, हनुमंतजी तांबे, संभाजीराव नांद्रे, पहिलवान सोमनाथराव फराटे, आपण सर्व मंडळी उपस्थित झालात. आपलं तालुक्यातील कुस्तीगिरांच्या वतीनं मनापासून सहर्ष असं स्वागत.
अजून एक आहे ना, एक आहे अजून. ज्ञानेश्वर येलबर, लाल काशम अथर्व चव्हाण, निळा काशम मॅट जवळ आहे. आणि लगेच मुलींची श्रेया होळकर विरुद्ध प्रिया खेडकर.
विठोबा बाळूजी कोळपे, वाल्मिक नारायणरावजी शिंदे गिरे, गंगाराम बाळू कोळपे, खंडू बाळू कोळपे, मारुती बाळू कोळपे, संताराम कोळपे साहेब, भाऊसाहेबजी तबाजी कोळपे, सुभाष गंगारामजी कोळपे, रामदास खंडू कोळपे, महाराष्ट्र चॅम्पियन भास्कर वाल्मिकराव गिरे, भानुदासजी कोळपे, युवराजजी कोळपे, आपणा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. संतोषराव इंगळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
अटॅक करा, काहीतरी करा. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. वाह, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ दाम भी कमाओ, नावही कमाओ आणि पैसाही कमाओ. वाह, नामही कमवा आणि पैसाही कमवा. पूर्वी पैसा नसायचं, इनाम कमी असायचं फार, परंतु एक एक अख्खा फड अडवायची प्रत्येक गावाकडे धमक होती. छोट्या जोडीपासून मोठ्या जोडीपर्यंत. गावची यात्रा जत्रेचं जर आखाडे असतील, मैदान असतील, तर एक गाव एका बाजूला बसायचं, जोडीला जोड द्या म्हणायचं की प्रत्येक गाव जोडीला जोड द्यायचं, अशी परंपरा होती. परंतु सर्वच आक्रमणानं, दुष्काळानं आणि
भोसले.
किती संकट आली पहा. 1896च्या दरम्यान पहा, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात प्लेगची साथ यायची. प्लेगच्या साथीने अनेक लोक, अनेक पैलवान
भोसले.
गोळा यायचा आणि जागच्या जाग्यावर माणूस खलास व्हायचा. आणि आता 18-19च्या दरम्यान कोरोना पाहिला आपण सगळ्यांनीच, सगळंच बंद. आता अशी परिस्थिती, कोरोना होता किंवा नाही, परंतु त्यावेळेस कोरोनाचं संकट आठवा, भयानक परिस्थिती, 2 वर्ष अखंड भारत, अखंड जग या कोरोना काळामध्ये. ओ पुट्टी बॅक थ्रो, बापरे भाई ना, चित्ता थरारक रोमहर्षक लढतीना शिरूर केसरी MAHAKHEL पवन बेंद्रे प्रस्तुत. युट्यूब वरती अनेक लोक पाहत आहेत. देखणं आणि नेटका एक नंबर आयोजन आहे. सगळ्यात काय आवडलं असेल तर गॅलरीवर जे फोटो लावलेत ना, खरोखर जबरदस्तच. म्हणजे इतकं शोभिवंत आखीव रेखीव सगळ्यांचे फोटो आल्यात आणि मांडणी इतकी जबरदस्त केली. मंडप डेकोरेटर्स वाले यांनी मांडणी व्यवस्थित केली, सुंदर व्यासपीठ सजलं, अनेक दानशूरांचा योगदानानं. आणि हेच आपल्याला करायचंय, हेच मिळवायचंय. म्हणून येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जाणार नाही. यही से लिया यही से देना पडेगा, खाली हात आया खाली हात जाना पडेगा. मरावे रूपी कीर्ती रूपी वरावे, कीर्तीचा सुगंध दरवळत राहावा. आणि म्हणून अनेक दानशूरांनी आपल्या पूर्वजांचं स्मरण केलं आणि त्यांच्या स्मरणार्थ देणग्या दिल्या, कारण त्यांची पुण्याई.
त्यांचा आशीर्वाद, त्यामुळे ही पुढी पिढ्यानपिढ्या चालूच राहत असतं आणि ते चालू राहिलं पाहिजे. कुणाचा तरी आशीर्वाद पाठीशी असावा लागतो. आणि चला कुस्ती रोखू नका बहिणवा.
मांडवगण गावचे तंटामुक्ती अध्यक्ष हनुमान्ना फराडे आपलं या ठिकाणी तालुक्यातील तमाम कुस्तीगिरांच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत. शिरूर तालुक्यातील क्रीडा संघटना शिक्षण क्षेत्रामध्ये जे मोठ्या प्रमाणात काम करते ते अध्यक्ष उदमले सर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं व तालुक्यातील सर्व खेळाडूंच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
खिमीची पकड शेवटपर्यंत उत्कंठ असते. काही सेकंद बाकी. धुमाळवाडी विरुद्ध न्हावरा. ओ असा हा खेळ आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल धुमाळ धुमाळवाडी हे पैलवान विजयी. एकच कुस्ती आता या ओपन गटाची बाकी, त्यानंतर महिला रणरागिण्यांचा मुकाबला. चला आकाश ज्ञानेश्वर येलबार मोठेवाडी रेड
ए चला बरं, गर्दी कमी करायची झाली, करा गर्दी कमी तुम्ही सगळ्यांनी इथली. या कुस्तीला सागर पवार यांच्या वतीने 200 रुपये पैलवान धुमाळ यांना. बरं आता हे पोरांनो तुम्ही इथली गर्दी दोन पेक्षा जास्त येऊन द्यायची नाही अजिबात.
ज्ञानेश्वर येलबार अथर्व चव्हाण अथर्व.
हा.